नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आता सध्या मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना हे चालू आहे आणि यामध्ये फॉर्म कसं भरायचा हे अनेकजण पाहत आहेत. तर फॉर्म कसं भरायचं हे एकदम स्टेप बाय स्टेप माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच तिथे तुम्हाला तुमचा डाऊट्स पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. तर फॉर्म भरण्यासाठी पहिल्यांदा तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ रेडी ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे एक तुम्हाला ॲप लागणार आहे, त्यासाठी तुमच्याकडे मोबाईल असेल तर त्या मोबाईलवरती सुद्धा तुम्ही त्या ॲपद्वारे तुम्ही हे फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट, तुमचा मोबाईल नंबर तुमच्याकडे पाहिजे आणि त्यावरती OTP येईल, त्यानंतर तुम्ही हे फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमचा एक प्रोफाईल तुम्हाला पूर्ण करावे लागेल आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज भरताना तुमचं नाव, तुमचं जिल्हा, तालुका, तुमचं जे ॲड्रेस आहे ते ॲड्रेस तुमचं पूर्ण पाहिजे. आणि त्यानंतर योजनामध्ये जर तुम्ही काही आर्थिक लाभ वगैरे घेतलेला असाल तर ती जी माहिती आहे ती माहितीसुद्धा तुम्हाला इथे पाहिजे. त्याचनंतर तुमचा बँक अकाउंट नंबर किंवा बँक अकाउंटच्या डिटेल्सबद्दल तुम्हाला ते कागदपत्र तुम्हाला घेऊन बसायचे आहेत. आणि त्याचनंतर तुमचा आधार कार्ड तुमच्याजवळ म्हणजे असला तर बेटर राहील. आणि एक अधिवास प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल अधिवास प्रमाणपत्र तर तुम्ही रेशन कार्ड किंवा जो आपलं मतदान ओळखपत्र आहे किंवा मग जन्मदाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला एक हमीपत्र लागेल, ज्या हमीपत्राचं मी तुम्हाला पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये मी तो हमीपत्र लिहून देतो, तो तुम्ही सबमिट करू शकता. आणि त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागेल, जर असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही केशरी किंवा तुमचा पिवळा जो रेशन कार्ड आहे किंवा तुमचा पांढरा रेशन कार्ड आहे, कोणताही रेशन कार्ड असेल तर तो तुम्ही तिथं अपलोड करू शकता. त्याचबरोबर तुमचा फोटो एक लागणार आहे आणि तुम्हाला अर्ज करता येईल. तर अर्ज केल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते अर्ज पाहता येईल. तर आपण वेळ न घालवता आपण जाऊया आणि सर्व स्टेप बाय स्टेप माहिती पाहूया. सर्वप्रथम मी काय करतो की माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो आणि मी इथे स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून पहिल्यांदा मी मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो. आता पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती याल त्यावेळेस तुम्हाला ॲपवरती जायचं आहे, म्हणजे एक तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. तुम्हाला इथं सर्च करायचं आहे प्ले स्टोअर. आता या प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल करायचा आहे, तो आहे नारी शक्ती दूत. नारी शक्ती दूत. आता तुम्हाला हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. तर नारी शक्ती दूत ॲप जर तुम्ही इथे असं टाकलात तर तुम्हाला इथे इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला इथे जायचं आहे. आणि त्याच्यानंतर नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष तुम्हाला इथं दिसत असेल, तर या ठिकाणचा जो आहे हा तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, याला क्लिक करायचं आहे आणि इथे इन्स्टॉल नावाचं बटन येईल. तर इन्स्टॉल नावाच्या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोड्याच वेळात हा इन्स्टॉल होईल. आता सध्या माझा हा इन्स्टॉल होतो आहे आणि इन्स्टॉल झाल्यानंतर तो तुम्हाला ॲप इन्स्टॉल करावा लागेल. 10 MBचा हा ॲप आहे, तितका तर स्टोरेज तुमच्यामध्ये असेलच. त्याचबरोबर तुम्हाला आता काय करायचं आहे की हा इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला आता तुमचा जो काही ॲप आहे तो ॲप तुम्हाला ओपन करायचा आहे. तर ओपन करतो मी इथे. ओपन केल्यानंतर तुम्हाला हा एक असा डॅशबोर्ड दिसेल आणि असा डॅशबोर्ड दिसल्यानंतर इथं तुम्ही म्हटले की नारी शक्ती दूत ह्या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. आपण आपल्या नजीकच्या सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकता. इथं स्किप नावाचा ऑप्शन्स आहे. जर तुम्ही इथे पाहिलात, नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिचित व्यक्ती किंवा कुटुंबाकडून त्यांच्या मागण्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये नोंद करायच्या आहेत. या ॲपमध्ये जास्तीत जास्त नोंदी करून आपण आपल्या लोकांना शासनाच्या सर्व सेवांचा लाभ देऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे स्किप करून पण पाहू शकता की म्हणजे तुम्ही स्लिप करू शकता आणि तुम्हाला ही योजना माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या कामाची माहितीही लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्यानुसार योजनेचा लाभ मिळेल. इतकं केल्यानंतर हा डनला क्लिक करायचा आहे. डनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल. मी तुम्हाला आधीच सांगितलं की एक मोबाईल नंबर तुम्हाला घेऊन बसायचा आहे. तर तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला मोबाईल नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. तर मी इथे एक मोबाईल नंबर समजा मी प्रविष्ट केलं.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस लॉग इन कराल, लॉग इन केल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा ह्या डॅशबोर्डवरती याल, तर इथं तुम्हाला लिहिलेलं असेल की आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. तर हे प्रोफाईल अपूर्ण आहे असं सांगितलं जातं, कारण तुम्ही हे अजून अर्ज केलेले नाही आहेत, हेच इथे दर्शवतं. तर तुम्हाला ही जी माहिती आहे ही माहिती आता संपूर्णपणे भरायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आपली माहिती इथे क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं पहिल्यांदा ज्या महिलेला याचा लाभ घ्यायचा आहे त्यांचं संपूर्ण नाव पहिल्यांदा इथं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि त्याच्यानंतर <clears throat> संपूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि नाव आधार कार्ड नंबर म्हणजे आधार कार्डवरती जो नाव आहे किंवा पॅन कार्डवरती जो नाव आहे तोच नाव इथे यायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही ईमेल ॲड्रेस टाका आणि तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता म्हणजे ज्या जिल्ह्यात ही महिला राहते त्या महिलेचं जिल्हा आणि त्यानंतर तालुका, तालुका कोणत्या तालुक्यात राहते त्या जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर गावाचं नाव काय असेल ते अपडेट करायचं. अपडेट केल्यानंतर तुम्ही इथे एक सिंपल असं प्रश्न इथं विचारलं जातं की बाबा महिला कोणती आहे, सामान्य महिला आहे की त्यामध्ये बचत गट अध्यक्ष आहे, बचत गट सचिव आहे, गृहिणी आहे, काय असेल ते तुम्ही एखादा टाईप सिलेक्ट करून अपडेट करू शकता. अपडेट केल्यानंतरचा पुढचा प्रोसिजर
इतकं आल्यानंतर तुम्ही खाली इथे चार गोष्टी बघू शकता. जसं की ह्या ठिकाणी हे जे चार दिसतात त्यापैकी यापूर्वी केलेले अर्ज आहे, योजना आहे. तर इथे मला काय करायचं आहे की नारी शक्ती दूत याला क्लिक करायचं आहे. तर नारी शक्ती दूतला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन गोष्टी दिसतात बघा. इथे असे इमेज दिसतात आणि त्यानंतर मुख्यमंत्री लाडली बहीण योजना दिसेल तुम्हाला, किंवा तुम्ही इथे खाली आलात तर महिलांच्या योजना, त्यानंतर केलेले अर्ज तुम्ही पाहू शकता. केलेले अर्ज आता सर्वेक्षण डेटा नाही आहे कारण तुम्ही अजून अर्जच केलेले नाही आहेत. त्या तुम्हाला काय करायचं आहे, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ह्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा एक पॉपअप ओपन होईल. त्यानंतर व्हाईल.
मित्रांनो, तुम्ही ॲपवरती ज्यावेळेस प्रोफाईल अपडेट करता किंवा तुम्ही प्रोफाईलला इथं तुम्ही क्लिक करता, ह्या प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं प्रोफाईल अपडेट करा म्हणून ऑप्शन येतो. इथं ज्यावेळेस तुम्ही क्लिक करा इथे तुमचं सगळं अपडेट करू शकता. पण इथे नारी शक्ती दूत ॲप म्हणजे ज्यावेळेस तुमचा हा ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला इथे मुख्यमंत्री माझी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती इथे तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला त्या ज्या महिलेचं नाव आहे ते नाव तुम्हाला इथं पूर्णपणे मेन्शन करावं लागेल. त्याच्यानंतर त्या महिलेच्या पतीचं नाव किंवा नवऱ्याचं नाव, जे हजबंड आहे त्या हजबंडचं नाव किंवा वडिलांचं नाव तुम्हाला इथे मेन्शन करावं लागेल. तर त्यानंतर तुम्हाला इथे दिनांक निवडावा लागेल, तारीख निवडावा लागेल की ज्या तारखेला, तर इथे ऑप्शन आहे की डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख तुमचं इथं निवडावा लागेल. हे जन्मतारीख निवडण्यासाठी हा एक तुमचा ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसायला लागेल. आणि त्याच्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती तुम्हाला इथे प्रविष्ट करता येईल. तुम्हाला तुमचा जिल्हा निवडावा लागेल, ज्या जिल्ह्यामध्ये ते राहतात अशा पद्धतीचा तुम्ही जिल्हा इथे निवडू शकता. त्याच्यानंतर तुमच्या गावाचं नाव, जे गावात तुम्ही राहता त्या गावाचं नाव, त्यानंतर ग्रामपंचायत जे कोणतं आहे त्या गावाचं नाव आणि त्यानंतर पिनकोड तुम्हाला इथे मेन्शन करावं लागेल. त्याच्यानंतर तुमच्या गावचा जो काय पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला इथं मेन्शन करावा लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर, जो तुम्ही मोबाईल नंबर तुमच्या बँकेला आणि आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं प्रविष्ट करावा लागेल. त्याचबरोबर तुम्हाला इथं आधार नंबर, तुमचा जो आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवरचा नंबर तुम्हाला इथं मेन्शन करावा लागेल. त्यानंतर तुम्ही आधार कार्ड जे काय शासनाचं कुठले तुम्ही योजना घेताय किंवा याच्या अगोदर कुठल्या योजना घेताय वगैरे होय असेल तर तुम्ही त्याची रक्कम तुम्हाला इथं नमूद करावं लागेल. जर नाही असेल तर नाही म्हणून तुम्हाला इथं सांगावं लागेल. तर इथं दोन ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही खाली आलात तर तुमची वैवाहिक स्थिती विचारली जाईल, तर तुम्हाला इथं क्लिक करूनच तुम्ही अविवाहित आहात की विवाहित आहात वगैरे तुम्ही चूज करू शकता. त्यानंतर बँकेचं पूर्ण नाव तुम्हाला इथं द्यावं लागेल. त्याच्यानंतर बँक धारकाचं पूर्ण नाव तुम्हाला इथं द्यावं लागेल. बँक खाते क्रमांक तुम्हाला इथं टाकावा लागेल, म्हणजे अकाउंट नंबर तुम्हाला टाकावा लागेल. तुमचा अकाउंटमध्ये म्हणजे जे काही बँक खातं आहे तुमचं त्यावरती तुमचं जे काही नाव असेल ते नाव तुम्हाला इथं टाकावं लागेल. त्याचबरोबर संपूर्ण बँकेचं नाव पण तुम्हाला इथं टाकावं लागणार. IFSC code तुम्हाला टाकावा लागणार, कारण जे पैसे जमा होणार आहेत ते तुमच्या ह्याच बँक अकाउंटमध्ये जमा होतील. त्यानंतर आपला आधार कार्ड जर तुमच्या बँकेला जर जोडला गेलेला असेल तर तुम्ही होय म्हणा, अन्यथा तुम्ही नाही म्हणू शकता. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला काही कागदोपत्र जे आहेत ते तुम्हाला अपलोड करावं लागतात. जसं की आता इथं आधार कार्ड आहे, तर आधार कार्डला क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये घेऊन जाईल, जिथं तुम्ही हे आधार कार्ड सेव्ह करून ठेवता आणि तिथून तुम्ही इथे असे अपलोड करू शकता. त्यानंतर आदिवासी प्रमाणपत्र, तुम्ही इथं आलात तर आदिवासी प्रमाणपत्र म्हणून तुम्ही इथे जे काही रेशन कार्ड वगैरे आहे ते तुम्ही इथे नमूद करू शकता.
त्याचनंतर उत्पन्न प्रमाणपत्र जर असेल तुमच्याकडे ठीक आहे, नसेल तर तुम्ही तुमचा रेशन कार्ड आहे तो तुम्ही इथे मेन्शन करू शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, तुम्हाला जाऊन अर्जदाराचे हमीपत्र डाउनलोड करावे लागेल. तर ते तुम्हाला काय करायचं आहे, प्रोफाईलमध्ये गेलात तुम्ही तर इथे यापूर्वी केलेले, त्यानंतर इथे योजना आहे, योजनाच्यामध्ये गेलात तुम्ही हमीपत्र PDF download करा. तुम्ही इथून डाउनलोड करा. हे डाउनलोड झालेलं जे हमीपत्र आहे ते तुमच्या डाउनलोड सेक्शनमध्ये सेव्ह होतो, तो तुम्ही उचलून तुम्हाला इथे करावा लागेल. आता इथे तुम्ही आल्यानंतर जो काही तुम्ही इथे करताय त्याच्यानंतरच तुम्ही समजा इथं तुम्ही आता खाली आलात, हे सगळं तुम्ही फिलअप केला, त्याच्यानंतर बँक पासबुक पण तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार. हे सगळ्या गोष्टी अपलोड केल्यानंतर तुम्हाला जो फोटो आहे तो फोटो पण तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. तुम्हाला इथून डायरेक्ट सेल्फी काढावा लागणार आहे किंवा तुम्ही असलेला फोटो तुमचा काढून तुम्ही इथे मॅनेज करू शकता. हे केल्यानंतरच तुम्हाला इथं ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर हे तुम्हाला इथं तुम्हाला जो ऑप्शन आहे तो मी इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं स्वीकारा करावा लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्ही इथं स्वीकारला क्लिक केल्यानंतरच तुम्हाला इथे माहिती जतन करा नावाचा ऑप्शन आहे, इथं माहिती जतन करू शकता तुम्ही. हे सर्व तुमचा पूर्ण फिलअप झाल्याशिवाय ही माहिती जतन होत नाही. हे माहिती जतन झाल्यानंतरच तुम्ही इथं बॅक आलात तर तुम्ही इथं केलेल्या अर्जाला तुम्ही क्लिक केला तर तुमचा इथं केलेला अर्ज पूर्णपणे तुम्हाला इथं दिसायला लागेल. तुमचा जो काही प्रोफाईल असेल तो प्रोफाईल तुमचा पूर्णपणे दिसायला लागेल.
माहिती जतन केल्यानंतरच तुमचा पूर्णपणे अर्ज जो आहे तो कम्प्लिटली पूर्ण होऊन जाईल आणि त्यानंतरच तुम्हाला त्या शासनाचा जो काही 1500 रुपये मिळणार आहेत ते तुम्हाला संपूर्णपणे तुम्हाला लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि माहिती पूर्ण भरल्याशिवाय तुम्हाला काहीच करता नाही येणार आहे आणि साईन तर लागणारच आहे प्रत्येक तुमच्या कागदपत्रावरती आणि महिला ह्या डायरेक्टच फोटो कॅप्चर होणार आहेत, त्यामुळे महिलासुद्धा तिथे ऑनलाईन फॉर्म भरताना अवेलेबल असणं गरजेचं आहे. तर इतकी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ते माहितीला व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.